असतील मास्तरला काय झोप बीप लागते नाही, कुठं उठते लाईव्हला येते लगेच सांगते.
लय
त्या ह्याला ह्याच्या शिव्या देत असतील.
मुंबईसारखी बस. मुंबई.
ते जायला ते कोण I P एलमध्ये इंटरेस्ट आहे कोणाला? पोरं झोपली का मीच पोरांना उठवायला लागलो? बहुतेक पोरं झोपली असतील या. लयच संध्याकाळी व्हिडिओला लाईव्हला गेलोय का? काय अविनाश?
सव्वा अकरा वाजले.
हां, सव्वा अकरा वाजले.
सव्वा अकरा.
धीरज, आवाज येतोय? आवाज येतोय का सांगा लवकरात लवकर. येईल काय? सगळी झोपली का काय रे? का मीच लय लवकर आलोय लाईव्हला? तुम्ही म्हणणार तुला झोप बीप लागते का नाही रे दादा? हम्म निवांत आहे बघ. थांबा जरा एकदा पोरं सगळी जॉईन होऊ द्या. मी लय लवकर आलो वाटतं लाईव्ह. N T P C नाही, कुठले जेवण करतोय साक्षी? या या लवकर लाईव्हला या. काय यार, तुमची काळजी आम्हालाच करावं लागते. तसं कसं? हां पिंटू भाऊ, एक्झाम डेट्स. या या एकदा लाईव्हला या बरं सगळे, खटा खटा खटा. अरे थांब ना जरा, लाईव्हला इथं का मारायला लागला बघ, लगेच फोनच मार. लवकर लवकर या जरा, महत्वाचं आहे. एन टी पी सीच्या संदर्भातले अपडेट आहे. पाच मिनिटाचा व्हिडिओ आहे. अगोदर एकदा सगळ्यांनी लाईव्हला आलंय, लिंका शेअर झाल्या, लगेच सांगतोय. थोडा आता धकधक करायचे दिवस आलेत बाबांनो. हम्म तेजल, जय शिवराय दादा. थांबा येऊ द्या पोरं हळूहळू जॉईन. अरे जय काय झोपायला लागतोय लागा दादा. दादा पडू द्या, पाऊस पडू द्या. तर चादरात गरम होण्यापेक्षा अभ्यासात गरम व्हा की. हा हा चला चालू करू का? सांगू न्यूज. ए पिल्लू झोप लागले, झोपलाय का रे सगळे? आम्हीच इथं कशाला कामं करत बसायला लागलो काय माहिती. हा चालू करू? हा धीरज ते तर सांगण्यासाठी आलोय दादा. हा अंश थांब की जरा, का दम धीर नाही तुला तर दमच नसतो बघ कधी. हा सगळे टेलिग्रामला जॉईन आहेत? हा बोलो बरं जल्दी, जॉईन आहेत का टेलिग्रामला? हम्म आपल्या Gaikwad academy ह्या टेलिग्रामला सगळे जॉईन आहेत का? Arshad, Atharva, Tejal, I P L. हा कुणाला झोप लागते सर तुम्ही बोला. गांजा पिऊन झालाय ना? वर ना नाईन्टी मार, नाईन्टी मार, गांजानं हे होत नाही, नशा होत नाही, लय सुंद पडते. हा जीव आहे दादा. झोपले काय सगळे? नाही झोपले नाही, ते आहे ते ना पोरं बऱ्यापैकी आहेत. हां पहिली गोष्ट एन टी पी सीचे अजून कोणी हॉल तिकीट मी टेलिग्रामला हे टाकले, काय म्हणतोय त्याला, लिंक टाकले. ज्याचा बाबा पेपर आहे तर सगळ्यांनी मला टेलिग्रामच्या तिथं काय करा सर माझा पेपरची डेट आले पाच सहा सात जे काय, आणि ज्याचं कुणाचं हॉल तिकीट नाही आलं तुझं हॉल तिकीट नंतर येईल दादा. परत पोरं काय करतात माहिती आहे का, जर समजा एखाद्याचा पेपर पंधरा तारखेला असेल ते जर आता येत नसतं दादा, तुझं दोन किंवा तीन तारखेच्या पुढे येतं, दहा दिवस अगोदर येणार आहे, कळते? त्यामुळे ज्याचा कुणाचं हॉल तिकीट आला असेल चेक करून घ्या बाबांनो, आणि आता तयारीला लागा. तुम्हाला मगाच म्हणलं होतं एक तर हॉल तिकीट थोड्या वेळात येईल नाहीतर उद्या येईल, कन्फर्म होतं हे, त्याच्याबद्दल काही दुमत नाही. हा त्यामुळं आणि जरी समजा तुमचा पे पेपरची डेट नाही आली तर याचा अर्थ असा नाही की सर आमचं आलंच नाही अजून. पहिली गोष्ट बारावी वाल्यांचा अजून ॲप्लिकेशन स्टेटस सुद्धा काय आलं नाही. पहिली गोष्ट बारावीवाल्यांचा डाऊट क्लिअर करतोय, अंडर ग्रॅज्युएट दादा. आणि ज्याचं ग्रॅज्युएशन झालंय ना त्याचं ॲप्लिकेशन आता काय हॉल तिकीट यायला चालू झाले. जे अंडर ग्रॅज्युएट म्हणजे बारावीवरचे ज्याचे फॉर्म आहेत ना, तुमचं ॲप्लिकेशन स्टेटस आहे ना तेरा चौदा तारखेला जुलैला ते ॲक्टिवेट होईल, म्हणजे तुमचा फॉर्म सबमिट झालाय का नाही या सगळ्या गोष्टी. ठीक आहे, फक्त ग्रॅज्युएटवाल्यांचंच आहे, समजून घ्या. सर ग्रॅज्युएट आली सहा तारखेला exam, Akash Gaikwad R I P L दोन हजार पंचवीस निवांत आहे रे दादा, त्याचं सहा तारखेला पेपर आहे. आकाश काय म्हणतोय, मला वाटतं सात आठ तारखेपर्यंतचे हॉल तिकीट दिले असतील, पुढचे हॉल तिकीट नाही दिले. ठीक आहे, आणि आता तर तयारीला लागा दादा. हा बावड्या लय बघत होतो की I P L, आता रडू येत असेल की, ले धोनी ले रोहित शर्मा करत होता बावड्या, आता एन टी पी सीच करावं लागणार आहे तुला भया.
वाकंड thanks बाबा. कळतंय? आणि जे सहा तारखेला पेपर आहे, लय व्हायबल होऊ नका. सर माझं हे राहिले, सर माझं ते राहिले. चिल राहा, चिल राहा. मस्त मला माहिती लय धक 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 होत असते, टेन्शन येतं, सगळं माहिती. हा नाही नाही अनुराग, मी उद्या आठ वाजता आपले वॅकन्सी सांगणार आहे. मी उद्या साडेसात आठच्या दरम्यान मी सांगेल बाबा. आता पेपरला टाइम कमी. आणि जी कोण आता I P एलच्या नादात असेल भावा, ती छापून बसलेत पैसे. आपल्या चड्या फाटल्यात इथं, चड्या चड्याला शिवायला सुद्धा आपल्याकडे पैसे नाहीत. त्यामुळं अभ्यास नीट कर. हा, दुपारी तीनचं लेक्चर आहे, साडेआठचं लेक्चर आहे, कंटिन्यू लेक्चर आहे दादा. हा सर, मी सिकंदराबाद भरलोय मॅथ्ससाठी, तुमचे लेक्चर एक नंबर आहे. Thanks बाबा. हा, तिथं टेलिग्राम अजून कोणी जॉईन केलं नसेल, लवकरात लवकर टेलिग्राम जॉईन करा. हा अनुराग नॉन ग्रॅज्युएट आहे म्हटल्यानंतर अभ्यास चालू ठेवा. हा, गॅप पडू देऊ नका अभ्यासात. सर मग आमचे पेपर एक महिना आहे. एक महिना बाबा काय होत नाही एका महिन्यात, लय अभ्यास करावा लागतो. हा, काय सकाळी का संध्याकाळी सांगणार आहे? हा, अरे गौरव निकम काय यार, काय उगाच फालतूपणा आहे, उगीच काही पण. हा, काय हे योग्य नाही वाटत बघ. हा ठीक आहे. जेवण वगैरे झालीत का सगळ्यांची? हर्षद महाट्रान्सकोचा लागेल, एवढ्या लवकर नाही लागणार, थोडा टाइम द्यावा लागेल. जेवण झालेत का सगळ्यांचे? अंडर ग्रॅज्युएट नाही आले दादा? जे अजून कुठलं जेवण होते, आत्ता जस्ट आल्यावर लाईव्हला आलो लगेच. झाले? हा, लय पेपर आहे म्हणून जागरण करत बसू नका. नाईट हो मन मारले, सकाळी लवकर उठा, दिवसभर अभ्यास मारा आणि जरा मोबाईल साईडला ठेवा आता. जेव्हा आपली लेक्चर असतील तेव्हाच मोबाईल. हा ठीक आहे. आणि आता ज्याच्याकडे कुणाकडे पुस्तक आहेत, पुस्तकच वाच तेवढं जोपर्यंत पेपर आहे दादा. आमचं जेवण नाही यार दिगंबर, अजून भांडी घासायची, भांडी घासून मग कालवण बनवायचं. तोपर्यंत इथं आलं जेवण तर बनवायच्या नादात. हा हा बाबा ठीक आहे ठीक आहे. गौरव घे बोकांडी घे, बोकांडी घे. हा पूर्ण पाय फाकन बोकांडी घे. मग कशाला इथं आहे आता बोलू का तुला? तुझ्या तर लागा केळ्या आईला ही कडू सगळे ऍक्टिव्ह होतात का लगेच रे मी आल्यावर? का फाटती का रे तुमची? उगाच काय यार, पोरांच्या चांगल्यासाठी आले, तुझे काय मध्ये फन फन करते. हा ठीक आहे. हॉल ही ज्यांना ज्यांना हॉल तिकीट चेक केले दादा, पेपर कुठं आलेत मला एकदा सांगता जरा, कोणी चेक केलं असेल तर. आत्ता कोणतरी अक्षय का आकाश गायकवाड काहीतरी आहे बघा. हॉलिवूड निवांत आहे बाबा. करंट अफेअर राहू दे सोड.
कुठं आले हो नेमका पेपर? माझा लातूरला आलाय. आकाश गायकवाड लातूरला आले. मस्त हॉलिवूड बोल र. लातूर आले म्हणल्यावर बरं झालं. अजून कुणाचं आलंय? हा जी के चेस. हा अंश कपडे. आता तेच मॅरेथॉन चालू होणार रे आता. आता त्याचं काय टेन्शन नाही. मॅरेथॉन भरपूर चालू असते आता. अजून कोणी चेक केलंय का? नसेल तर टेलिग्रामला तिथे मी लिंक पाठवून दिले, चेक करा आणि खाली कमेंटमध्ये लिहा कुठं पेपर आलाय ते. दिगंबर लातूर म्हणजे मला वाटायला दादा महाराष्ट्रातले सेंटर आता इथलं बरं केलं हे, नाही तर तुम्हाला खोटं नाही सांगत, त्या ए एल पीच्या टायमाला तर एवढी आई बहीण केली नाही railway वाल्यांनी. सेंटर इकडे हैदराबादकडे दिलेत लागा. त्या टेक्निशियनला बरं इथं गुलबर्गा वगैरे दिलं, तर हैदराबाद कुठं आहे लागा? ती एक तर इथनं गाड्या आई शपथ भेटत नाहीत सोलापूरमधनं तर. हे बरं लातूर आहे म्हटल्यावर काय नाही, काय प्रॉब्लेम नाही, जवळ आहे आपल्या आपल्या इथं आहे. हा एक्झाम सिटी आपणच चूज तिथं टाकलेले असते की फॉर्म भरताना. हा ओके. मी इथं सोलापूरचा आहे दादा. सोलापूरवाल्यांना लातूर जवळच आहे, दोन तासाचा रोड आहे, दोन अडीच तास. म्हणजे आता मला वाटतंय लातूरचा जर तुम्हाला दिला असेल ना, कुठलं दिलं असेल माहिती आहे, एक लातूरपासून नांदेडला जाणार जी रोड आहे का दादा, तिथून तिथे एक कॉलेज आहे, एक तर इंजिनिअरिंग कॉलेज ते, नाहीतर लातूरचा M I D C area आहे का, ते एम I D सीच्या साईडला पण एक इंजिनिअरिंग कॉलेज आहे तिथं. हे दोनच ऑप्शन दिले असतील दादा. हा अबे विशाल भोसले काय यार. हा ठीक आहे. हैदराबाद आले का ब्ल्यू क्रिएशन तुझं? अबे मराठी ग्रामर नसते. अबे यार पेपर आले तर तुम्ही मराठी ग्रामर आहे का म्हणताय? अबे गणित बुद्धिमत्ता जी के असते रे, मराठीचा काय संबंध आहे railway ला? N T P C hall ticket आलेत राहुल राठोड, ते तर सांगायला आलोय दादा. अरे आकाश शंभर टक्के वाढणार दादा तो का, तरी पण पोरं म्हणजे पोरं अभ्यास करत बसले त्या. गौरव निकम तुझ्यात पाय घालून असा फिरवील ना दादा, हा असा फिरवील गौरव निकम. असं हात घालू का जनावरात कसे हात घालतात माहिती आहे तुला? हा खास दिवशी काढलाय आणि बाहेर घेतले ते हात देऊ का खायला तुला? केळ्या गप ना यार, बघ ना हे जायला हे किरकिर किरकिर वगैरे. हा अंडर ग्रॅज्युएट जुलैमध्ये समृद्धी. हा त्यामुळे तुम्ही लोड नका घेत बसू.
हां हां ज्याचं आलं नाही तुम्हाला ते तर सांगालोय, सर्वांचे नाही आले दादा. जर कुणाचं बाय चान्स नाही आलं तर थोडं चिल राहावा, नंतर येईल. आणि चेक करत राहावा, कंटिन्यू चेक करत राहावा दादा. ग्रुप डी मागा सांगितलं ना, ग्रुप डीची एक्झाम ऑगस्टमध्ये. आता बघा जून पाच जून ते तेवीस जून ग्रॅज्युएट एक्झाम एन टी पी सीची, अंडर ग्रॅज्युएट जुलैमध्ये किंवा तेव्हा चालू होईल. ऑगस्टमध्ये group D, September October S S C G D, November डिसेंबरमध्ये तलाठी वन विभाग. हां, मुंबईमध्ये खूप पाऊस आहे, पेपर होईल का? हो, तीस तारखेपर्यंत पाऊस आहे पहिली गोष्ट. आणि तुम्हाला आत्ता सांगायला, जर पाऊस असेल आणि तुमचा पेपर बुडला भावांनो, आत्ता पण सांगतोय तुम्हाला, तुम्ही परत म्हणसाल की सर आम्हाला आमचा काय प्रॉब्लेम नाही, निसर्गाचा असं झालंय, तुम्ही एक्सक्यूज देतच बसू नका. ठीक आहे, तीस तारखेपर्यंत रेड अलर्ट आहे, परत काय प्रॉब्लेम नाही. पेपर पाच जूनपासून आहे दादा. सर असे अशब्द शोभत नाहीत. मग विशाल भोसले, पोरांनी पण नीट वागायचं असतं. मास्तर सगळं कांड करून आलेलं आहे बाबा. हा मास्तर समोर जर तुम्ही करायला लागला, मास्तर गप बसेल. आपला मास्तर उंडका आहे, थेट इस्तो असते त्याच्याकडे. इन का म्हणजे अंश कबले तुझं आलं नाही अजून, कळतंय? मी ते तर सांगतो रे दादा, आलं नाही तर उद्या चेक, उद्या परवा चेक करा. हा अरे नाही, रिझल्ट अजून कशाचेच रिझल्टचे काहीच अपडेट नाही. इव्हन आरपीएफचं लगा त्याने आन्सर की देऊन ग बसले ते. सीबीडी टू एल पीचे होऊन आता किती दिवस झालं, त्याचे पण काय अपडेट नाही दादा. हो का शुभम डोंगरे, मी ते तर सांगायलो, एक्सक्यूज काहीच नाही करतायत सर. बा पाऊस आलाय, असं झालंय, तसं झालंय, काही काही नाही बाबा. हे काय आपलं policebharti नाही, railway घंटा कोणाचा ऐकत नाही दादा. हां कळतंय सर. माझा पेपर सोला बरं होईल आला तर. सोलापूरला नाहीत सेंटर, railway चे सेंटर नाहीत सोलापूरला, त्यामुळे सोलापूरचा संबंध येतच नाही. आत्तापर्यंत मला वाटत नाही कधी सोलापूरला ग्रुप डीचा मागच्या वेळेस पेपर झाला होता. अदरवाईज एन टी पी सी झालाय मला तर आठवत नाही. जी मागची ग्रुप डी आली ना, तो पेपर सोलापूरला होता दादा. हा मी ते तर म्हणतो ना, भीती वाटते, हे असं नाही दादा. हा आणि अनालिसिस तुम्हाला आत्ता सांगतोय, लेक्चर दुपारचं तीनचं साडेआठचं लेक्चर, आणि पा उद्या तर टेटचं आहेच म्हणा, अनालिसिस घेणार आहे. तुम्ही प्रत्येक एक्झामचा अनालिसिस बघून जा. अनालिसिस लय मस्त असतं भावांनो.
हां, ॲनालिसिसचा खूप जास्त फायदा होतो दादा, कळते? हां हां, कोण आहे ते? उल्हास शेंडे. मग आता तू काय कर, हॉल तिकीट चेक कर. मुंबईमधलं जर सेंटर आलं तर पवई येतं फक्त, एकच सेंटर आहे मुंबईला, दुसरे सेंटर नाहीत कुठे. हां, लातूर आहे ना, बरं झालं दादा. अरे येईल ना, जास्त करून लातूर. हां, दुसरं नाही देणार. एक तर लातूर असेल, लातूर छत्रपती संभाजीनगर एक असेल, पुणे तर देतेच. ठीक आहे. नाही, नाशिकला नसेल दादा, म्हणजे मला वाटतं तसं. ठीक आहे. हम्म झोपा निवांत. हो काय मी जॉब सर तलाठीसाठी किती वेळ प्रॉपर द्यायला पाहिजे? तलाठीसाठी अजून सहा सात महिने आहेत, त्याचा काय प्रॉब्लेम नाही. तुम्ही फक्त लेक्चर नीट करा, जरा थोडं सिरियस व्हा यार, प्लीज यार. आम्ही लगा साडे अकरा वाजता लाईव्ह येतो, अजून जेवण अन्न पाणी काय खाल्लं नाही. हा यो काही कपडे बदलले ते चालू या इथं लाईव्हला. पनवेल ते पवई किती अंतर आहे? नऊ ते दहा किलोमीटर आहे. हां, ओपन प्रणाली दीक्षित, मी ते तर सांगायला लागलोय ना, ज्याचं नाही आलं ना समजून घ्यायचं, तुमचा पेपर पाच तारखेला नाही यार. कळते? टेलिग्राम जॉईन करा चॅनल Gaikwad academy. टेन्शन घ्यायसारखं काय यार, एवढ्या दिवस तुम्ही टेन्शन घेत नाही, एवढ्या दिवस I P L बघत बसला, वरडून सांगत होतो मी तुम्हाला. हा, अनिकेत पवार म्हणतोय कोण आहेस तू? ठीक आहे. अबे अंश कबरे यार, बालिश बुद्धी लगा नाही रे, तुझा अजून पेपर नाही आला दादा. अंडर ग्रॅज्युएट जुलैमध्ये दादा, त्याचे हॉल तिकीट जुलैच्या एंडिंगला येणार बारावीचे. अर्चना कुठलं पण मिळू शकेल, एवढा काय बालिशपणा करता रे तुम्ही? सेंटर कुठलं मिळतं मग? थांब ना जरा. I P L final तीन तारखेला आहे. मुंबई, अबे शुभम इथं जिंदगी हरले यार, तू मुंबई हरली म्हण, मरू तिकडे मुंबईचं. ठीक आहे. हा ग्रॅज्युएट आहे, हा ग्रॅज्युएट आहे. जेवण वगैरे केले? जरा व्हिडिओ लाईक करा. जाऊन खातो आम्ही पण, अन्न पाणी खातो. हा, अजून कोणी प्रॅक्टिस करायला चालू केलं नसेल, ॲप इन्स्टॉल करा, पी डी एफ बघा, पी डी एफला आणि झाली तर पी डी एफ वन विभागाची घ्या, का तर एन टी पी सीला जरा डेटा कमी आहे, ते नंतर चालू केलेलं मी. वन विभागाला जास्त आहे तिथे, त्यामुळे त्या पी डी एफ्स वाचा, क्वेश्चन सोडवा, तिथे भरपूर दिलेले आहेत दादा. ठीक आहे.
हां. ए अरे ते येतं ना त्याच्यावर. ॲप आपलं Gaikwad academy, आकाश गायकवाड. फ्री आहे का पेड? अरे फ्री काय मिळतं का रे जगात? जेव अरे मीच बनवतोय शुभम. कोण बनवायचं जेवण? हम्म. हा नाही तर काय यार. हा चालेल. निवांत अभ्यास करत बसा, झोपा आता निवांत. हा आता रोजच आता इथनं पुढं चार महिने तुम्ही तोंड बघून कंटाळशील, तुमच्या स्वप्नात मी यायला चालू होईल, एवढं लाईव्ह असणार आहे दादा. सर मी तुमचा फॅन आहे अनिकेत, मग म्हणून म्हणतो का कोण आहे तुम्ही? ठीक आहे. आणि पी डी एफ प्रॅक्टिस करा काय भावांनो, पुस्तक असेल पुस्तक नीट वाचा. ठीक आहे. वय गोडा लावतोय पाऊस. हां मुद्रांक विभागचा आहे ना, पी डी एफ्स वगैरे आहेत ना, सोडवायला चालू करा ना. आणि उद्या तीन वाजता टेटच्या एक्झामचं अनालिसिस आहे. आठ वाजता साडेआठ हजार वॅकन्सी येणार आहे ना, त्याचं लेक्चर आहे. साडेआठ वाजता आपली एन टी पी सी. आता लेक्चरला सुट्टी नाही. हा ठीक आहे. जर कुणाला कॉल वगैरे करायचा असेल तर कॉल करा. सर लग्न झालंय का? हर्षद नाही यार, लग्न झालं असतं तर ह्या टायमाला लाईव्हला आलो असतो मी बाबा. हा साधी गोष्ट आहे. टाइम किती झाले? साडे अकराला. कशाला दर्दभरी करायला लागलाय बाबा. हा मस्त आकाश गायकवाड. ओके हा घेतो दादा. हम्म चालेल. महाट्रान्सको लागेल पुढल्या महिन्यात लागेल हर्षद शेख, नको टेन्शन घेऊ. ग्रुप डी लांब आहे यार. एन टी पी सीचं काय मटेरियल आहे का महेश? आपलं railway चं पुस्तक आहे, धिंगाणा बॅच आहे, पी डी एफची टेस्ट सिरीज आहे, पी डी एफ कोर्स आहे, सगळं आहे आपल्याकडे. हा चालेल, बंद करू का सर? मी एम ए फर्स्ट इयरला त्याचा स्टडी आणि तलाठीचा एम एला काय अभ्यास असतो का रे बाबा? आता अख्खी इंजिनिअरिंग आम्ही कॉप्या करून काढलेला आणि तू एम एचा अभ्यास करत बसलाय. अहो तुला शुभम, तुला सगळं फुकटच पाहिजे रे, तू मलाच घेऊन जा. चालेल. जरी कुणाला काय कॉल वगैरे करायचा असला तर कॉल करा, नो प्रॉब्लेम. ठीक आहे. गुड नाईट बाबांनो, एन्जॉय करा दादा. वन विभागाची फी किती आहे? पी डी एफची एकशे नव्याण्णव आहे, बॅच दोनशे नव्याण्णवला आहे. माझा नंबर कुणाला माहीत नसेल तर सत्तर सत्तावन्न शहाण्णव त्र्याऐंशी सत्तावीस. ठीक है, इस नंबर को कॉल करो, जो आपको इंक्वायरी चाहिए, जिसका पेमेंट वगैरह करना है उस नंबर पे करो. हाँ, और टेंशन मत लो, मैं हूँ इधर, हर अभ्यास भी लूँगा. हाँ thanks यार महेश बाबा.
तलाठीसाठी कन्फर्मेशन थांब ना अवधूत, अजून यायचं आहे दादा. हम्म खूप उशीर झाला दादा. हप्ता कधी येणार आहे लाडक्या बहिणीचा? आता मी काय पोरगी बिरगी आहे मला माहीत असायला कधी येणार आहे? होय, पहिले इस्तेमाल करो फिर विश्वास करो. हा, बरोबर आहे की तुझं. मग ये की माझे दोन चार दिवस काम करायला, दोघं जाऊन शेतात कुठं तर काम करू. मग तुला चांगलं वाटलं तर पगार देतो, नाही तर राहू दे. हा ठीक आहे बाबांनो, भेटू. गुड नाईट दादा. हम्म हा, आपली मराठी माणसं पोचली पाहिजे, पण आपल्यात पण लय हे रे दादा. ह्यांना जीव तोडून सांगतोय मी, अबे अभ्यास करा रे, सोडा, लय पेपर सोपा असते. आपल्यात लय किडे आहेत पोरांमध्ये, तुम्हाला सांगून नाही फायदा. मी उगं खरं बोलायला लागल्यावर इथं लय जणाला वाईट वाटेल. ठीक आहे, ओके. हां, हॉल तिकीट डाउनलोड करा, लिंका पाठवले. ज्याला कोणाला कॉल वगैरे करायचा आहे सत्तर सत्तावन्न शहाण्णव त्र्याऐंशी सत्तावीस या नंबरला कॉल करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. हॉल तिकीट मस्तपैकी सगळ्यांनी काय करायचं आहे. हां, लाहोर आहे. ठीक आहे दादा. इग्नो का एडमिट कार्ड कब तक आएगा? वो पीयूष थोड़ा दूर है. ठीक है, बंद करू क्या? असू दे असू दे महेश, काय नसतं, या बारीनं काढू, एवढं का टेन्शन घ्यायला लागलाय? हां, बंद करू. ओके, गुड नाईट. अभ्यास करो जरा आणि सकाळी जल्दी उठो जरा. हाँ, देर मत लगाओ. और ऐसा फोन निकाल के वो निस्ता चैटिंग मत करो दादा, समझ में आ रहा है? थोड़ा अभ्यास पे फोकस करो. हाँ, नहीं तो जिंदगी एक बार घोड़ा लगाए ना, बहुत घोड़ा लगाते दादा. यंदा निघते महेश, काय प्रॉब्लेम नाही बघ. हा, माझा फ्रेंड बोलवतो ना. हा, ते तुला म्हणायला लागले रे, ते X Y Z I T D आहे ना, मी त्याचा पाहुणा आहे. हां, ओके, चालेल, भेटू.